कधी विचार केलाय की एखादा राजा इतका चांगला, इतका नेक असू शकतो की त्याच्या याच चांगुलपणामुळे त्याला जिवंत गाडण्याची शिक्षा मिळावी? ऐकायला विचित्र वाटतंय हो ना? पण ही एक अशी कथा आहे जी आपल्याला एका खूप महत्त्वाच्या गुणाबद्दल बरंच काही शिकवून जाते. मित्रा, कष्ट करत राहा, आशेवर ठाम राहा आणि तुझं धैर्य कधीही कमी होऊ देऊ नकोस. हे शब्द म्हणजे या कथेचा आत्मा आहेत. ही एक प्राचीन बौद्ध जातक कथा आहे, जी मुळात एका निराश झालेल्या भिक्षूला प्रेरणा देण्यासाठी सांगितली गेली होती. ही गोष्ट आहे चिकाटीची आणि दृढ विश्वासाची. चला तर मग या कथेच्या प्रवासाला सुरुवात करूया. आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी, एक राजा खरंच इतका चांगला असू शकतो का? मग त्याच्या याच विश्वासापायी त्याला कसं गाडलं जातं, त्याला मदत कुठून मिळते, तीही अगदी अनपेक्षित ठिकाणांहून, आणि शेवटी त्याच्या या चिकाटीचं फळ त्याला काय मिळतं? तर भेटूया आपल्या कथेच्या नायकाला, बनारसचे महान राजा सद्गुण. हे एक असे शासक होते ज्यांनी चांगुलपणा आणि नीतिमत्तेला एका वेगळ्याच पातळीवर नेऊन ठेवलं होतं. राजा सद्गुण यांनी गरीब आणि प्रवाशांसाठी तब्बल 6 दानशाळा उघडल्या होत्या. ते प्रत्येक नियमाचं काटेकोरपणे पालन करायचे, उपवासाचे दिवस पाळायचे. त्यांच्यामध्ये कमालीचा संयम होता, प्रेम होतं, दया होती. इतकंच काय, तर ते प्रत्येक जीवजंतूंवर आपल्या मुलासारखं प्रेम करायचे. थोडक्यात सांगायचं तर एक परिपूर्ण, एक आदर्श राजा. पण म्हणतात ना, प्रत्येक कथेत एक खलनायक असतोच. इथे तो होता राजाचाच एक विश्वासघाती मंत्री. राजाने शिक्षा म्हणून त्याला राज्यातून काढून टाकलं, पण तो मंत्री सुडाच्या भावनेने पेटला होता. तो थेट शेजारच्या कोसल राज्यात गेला आणि तिथल्या राजाला बनारसवर हल्ला करण्यासाठी भडकवायला लागला. त्याने सांगितलं की बनारस जिंकणं म्हणजे अगदी लहान मुलांचा खेळ आहे. आता कोसलच्या राजाला हे काही पटेना. त्याला प्रश्न पडला की कोणी राजा इतका चांगला कसा असू शकतो की त्याचं राज्य इतकं सहजपणे जिंकता येईल? म्हणून पूर्ण सैन्यानिशी हल्ला करण्याआधी त्याने राजा सद्गुण यांच्या चांगुलपणाची परीक्षा घ्यायचं ठरवलं. आणि मग त्या परीक्षांची तीव्रता वाढतच गेली. सगळ्यात आधी सीमेवरच्या एका गावावर हल्ला केला. मग थेट राज्याच्या मधोमध असलेल्या एका गावात हत्याकांड घडून आणलं. आणि शेवटी काय हिंमत, थेट राजधानी बनारसमध्येच लूटमार केली. पण प्रत्येक वेळी राजा सद्गुण यांनी काय केलं? त्यांनी त्या हल्लेखोरांना पकडलं, त्यांना माफ केलं आणि वरून भेटवस्तू देऊन परत पाठवलं. कमालच आहे. ही फक्त दया नव्हती, तर आपल्या तत्वांवर ठाम राहण्याची एक अविश्वसनीय ताकद होती. आता मात्र कोसलच्या राजाची पूर्ण खात्री पटली की हा राजा खरंच अहिंसक आहे. त्याने आपलं संपूर्ण सैन्य बनारसवर चालून आणलं आणि इथूनच राजा सद्गुण यांच्या तत्वांची खरी अग्निपरीक्षा सुरू झाली. ज्या चांगुलपणावर त्यांचं संपूर्ण राज्य उभं होतं, तोच चांगुलपणा आता त्यांच्या जीवावर उठला होता. पण गंमत म्हणजे राजा सद्गुण यांच्याकडे 1000 अजिंक्य योद्धे होते. हे योद्धे इतके पराक्रमी होते ना की ते अख्ख्या भारतावर विजय मिळवू शकले असते. त्यांच्यासमोर ती आक्रमण करणारी सेना म्हणजे काहीच नव्हती.
या योद्ध्यांनी राजाकडे लढण्याची परवानगी मागितली, पण त्या निर्णायक क्षणी राजा सद्गुण यांनी एक साधं पण खूप खोल उत्तर दिलं, माझ्यामुळे कोणालाही त्रास होता कामा नये. त्यांनी रक्तपात टाळण्यासाठी शरणागती पत्करणं निवडलं. हे होतं तत्वांसाठी उभं राहण्याचे एक धाडशी उदाहरण. आणि या महान निर्णयाचा परिणाम काय झाला? अत्यंत क्रूर आणि अकल्पनीय. कोसलच्या राजाने त्यांना पकडलं आणि आदेश दिला, या राजाला आणि त्याच्या मंत्र्यांना मानेपर्यंत जिवंत गाडून टाका. कथेचं वळण इथे एका अत्यंत काळोख्या आणि निराशाजनक टप्प्यावर येऊन पोचलं होतं.
मृत्यू अगदी समोर उभा होता, तरीही राजा सद्गुण यांनी चिकाटी सोडली नाही. पण ही चिकाटी फक्त जगण्याची नव्हती, तर आपल्या मूल्यांना, आपल्या तत्वांना जगवण्याची होती. त्यांनी आपल्या मंत्र्यांना धीर दिला आणि सांगितलं, मनात द्वेष आणू नका, फक्त प्रेम आणि करुणा ठेवा. हीच तर खरी चिकाटी आहे. कितीही मोठं संकट आलं तरी आपलं सत्व न सोडणं.
पण म्हणतात ना, जिथे सगळं संपतं तिथूनच काहीतरी नवीन सुरू होतं. मध्यरात्रीच्या भयानक शांततेत त्या स्मशानभूमीत शिकारीच्या शोधात कोल्ह्यांचा एक कळप आला. नियतीने जणू मदतीसाठी एक विचित्र मार्ग निवडला होता.
इथे राजा सद्गुणांनी फक्त संयम नाही, तर जबरदस्त बुद्धी वापरली. जसा कोल्ह्यांचा पुढारी जवळ आला, तसं राजाने त्याला आपल्या जबड्यात घट्ट पकडलं. आता स्वतःला सोडवण्याच्या धडपडीत त्या कोल्ह्याने राजाच्या आजूबाजूची सगळी माती सैल गेली आणि हीच संधी साधून राजाने स्वतःला बाहेर काढलं आणि मग आपल्या सगळ्या मंत्र्यांनाही सोडवलं. म्हणजे बघा, संकटच मदतीचं साधन बनलं.
आता तुम्हाला वाटेल की संकट टळलं, पण नाही. आश्चर्याची मालिका अजून संपली नव्हती. सुटका झाल्यावर राजाशी भेट झाली दोन राक्षसांची, जे एका मृतदेहावरून भांडत होते. बघा, कोल्ह्यांचं संकट एका साधनात बदललं होतं आणि आता राक्षसांची भीती नशिबात बदलणार होती. राजाने आपल्या न्यायाने त्या राक्षसांमध्ये मृतदेहाची समान वाटणी करून दिली. यावर ते राक्षस इतके खुश झाले की त्यांनी राजाला भेटवस्तू दिल्या. आणि त्या भेटवस्तू काय होत्या माहितीये? त्या दुसऱ्या राजाने चोरलेलं सुगंधित पाणी, त्याचे राजेशाही कपडे, त्याचं स्वादिष्ट जेवण आणि त्याची राजेशाही तलवार. एका रात्रीत राजाचं नशीब अक्षरशः पालटलं होतं.
आणि आता वेळ आली होती त्या अढळ चिकाटीचं, त्या चांगुलपणाचं फळ मिळण्याची. त्या कृतज्ञ राक्षसांनी आपल्या जादुई शक्तीने राजा सद्गुण आणि त्यांच्या मंत्र्यांना थेट त्यांच्या घरी पोचवलं. आणि राजा सद्गुण कुठे प्रकट झाले? तर थेट त्या दुसऱ्या राजाच्या स्लॅश जेमरमध्ये.
जरा विचार करा, त्या दुसऱ्या राजाची काय अवस्था झाली असेल. डोळे उघडतो तर समोर तोच माणूस राजशाही थाटात उभा आहे, ज्याला त्याने जिवंत गाडलं होतं. राजा सद्गुणी यांनी त्याला त्याच्याच तलवारीच्या सपाट भागाने उठवलं. हा एक संकेत होता की आताही त्यांना हिंसा नको होती, तर फक्त न्याय हवा होता.
घडलेला हा सगळा अविश्वसनीय प्रकार ऐकून त्या दुसऱ्या राजाला आपली चूक कळली. तो म्हणाला, मी माणूस असूनही तुमचा चांगुलपणा ओळखू शकलो नाही, पण त्या क्रूर राक्षसांना तुमची किंमत कळली. त्यानं राजाची क्षमा मागितली आणि जिंकलेलं राज्य परत केलं.
पण ही कथा इथेच संपत नाहीये. याच्या मागे खूप मोठा, एक खूप खोल अर्थ दडलेला आहे. बुद्धांनी त्या निराश भिक्षूला सांगितलं की तो विश्वासघाती मंत्री म्हणजे त्यांचा प्रतिस्पर्धी देवदत्त होता. ते 1000 मंत्री म्हणजे बुद्धांचे शिष्य होते आणि स्वतः राजा सद्गुण म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः बोधिसत्व म्हणजेच बुद्ध होते.
आणि म्हणून या संपूर्ण कथेचा अंतिम सार हेच आहे की चांगल्या माणसाचे प्रामाणिक प्रयत्न हे नक्कीच फळाला येतात. कदाचित थोडा वेळ लागेल, संकटे येतील, पण चिकाटीने केलेलं सत्कर्म कधीही वाया जात नाही.
तर राजा सद्गुण यांचा विजय हा काही केवळ नशिबाने झालेला नव्हता. तो त्यांचे अढळ सिद्धांतांमुळे, संकटकाळात दाखवलेल्या कल्पकतेमुळे, त्यांच्या अथांग संयमामुळे आणि सर्वांप्रती असलेल्या प्रेमळ स्वभावामुळे झाला होता. त्यांची चिकाटी ही केवळ सहनशक्ती नव्हती, तर ती एक सक्रिय आणि बुद्धीचा वापर करणारी शक्ती होती.
आणि शेवटी ही कथा आपल्याला एक महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावते. योग्य गोष्टीसाठी चिकाटीनं धडपडणं आणि मूर्खपणाचा हट्ट यातली सीमारेषा नक्की कुठे असते? या प्राचीन कथेतील धडे आपल्या आजच्या आयुष्यातल्या संघर्षांना कसे लागू पडतात याचा विचार नक्की करून बघा.